नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आजच्या स्पर्धेच्या तसेच मोबाईलच्या अतिरेकी वापराच्या काळात विद्यार्थ्यांसह पालकांना अनेक मानसिक आजारांचा सामना करावा लागत आहे. अशावेळी सकारात्मक विचार बाळगून मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपत यशाला गवसणी घालता येते, असे मत छत्रपती संभाजीनगर येथील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमोल पाथ्रीकर यांनी शनिवारी केलं. परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, तर मंचावर उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास के शेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहितास नितोंडे, उपप्राचार्य प्राध्यापक नारायण राऊत, गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर तुकाराम फिसफिसे यांची उपस्थिती होती. मानसिक आरोग्य सांभाळताना या विषयावर बोलताना डॉक्टर पाथ्रीकर म्हणाले, मोबाईलच्या अतिवापरामुळे माणसाच्या मेंदूतल्या रसायनात बदल होत आहे. परिणामी माणसाची सृजनशीलता संपत आहे. सोबतच डिमेन्शिया आणि नोमोफोबिया यासारखे आजार वाढत आहेत. डोकेदुखी, मानदुखी, कमी होणारे मित्र अशा वेगवेगळ्या समस्यांनी विद्यार्थ्यांसह पालकांनाही ग्रासले आहे. अशावेळी मोबाईलचं व्यसन कमी करण्यासाठी शारीरिक खेळ खेळणे, पौष्टिक आहार, योगासनं, ध्यानधारणा, चांगली झोप आणि व्यसनापासून दूर राहणं हे पथ्य पाळणं गरजेचं आहे, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर जाधव यांनी आज मानसिक आरोग्याच्या संदर्भात अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आजचा युवक मोबाईलच्या जगामध्ये गुरफटून गेला आहे. मानसिक आरोग्य ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांनी आपल्या मानसिक आरोग्याकडे काळजीपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे, असं डॉक्टर जाधव यांनी स्पष्ट केलं. यावेळी डॉक्टर विजय परसोडे, दिगंबर रोडे, प्राध्यापक शरद कदम, प्राध्यापक राजेसाहेब रेंगे, प्राध्यापक विलास कुराडकर, सय्यद सादिक, सुरेश पेदापल्ली, साहेब येलेवाड आदी उपस्थित होते. परभणी येथील ज्ञानोपासक महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभागाचे विभागप्रमुख प्रोफेसर डॉक्टर भीमराव खाडे यांना बुद्धिस्ट फाउंडेशन ऑफ इंडियाच्या वतीनं राज्यस्तरीय विद्याभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल मिळाला आहे.
उच्च शिक्षणातील रसायनशास्त्राबरोबरच त्यांनी LLB, Master of Journalism and Media Science आणि डिप्लोमा इन ह्युमन राईट हे शिक्षण घेतले आहे. 36 वर्षाच्या सेवेतील त्यांचा कार्यकाळ हा प्रेरणादायी ठरला आहे. 2 युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचे आणि एक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा रसायनशास्त्र विषयाचे प्रकल्प त्यांनी पूर्ण केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 8 विद्यार्थ्यांनी PhDसाठीचे संशोधन पूर्ण केले आणि 2 विद्यार्थ्यांचे संशोधनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. याचबरोबर त्यांचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये 70 शोधनिबंध आणि 6 संदर्भ ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. तसेच विविध वर्तमानपत्रातून आणि विशेषांकात अनेक पॉप्युलर आर्टिकल प्रसिद्ध केले आहेत. जवळपास 112 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आहे. यात प्रामुख्यानं शोधनिबंधाचं वाचन आणि सत्राची अध्यक्षता भूषवली आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या रसायनशास्त्राच्या बोर्ड ऑफ स्टडीज सदस्य म्हणून अनेक प्राधिकरणाचा त्यांचा सहभाग आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षाबद्दल मार्गदर्शन, नवीन शैक्षणिक धोरणाचा प्रसार आणि प्रचार, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंजसारखे प्रश्न, सामाजिक आणि धार्मिक चळवळीमध्ये त्यांचा असलेला सहभाग या कार्याबद्दल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठानं त्यांना उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून गौरवलं आहे. याचबरोबर देशातील अनेक नामांकित पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. राज्यस्तरीय विद्याभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे परभणी शहरातील अनेक भागांमध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झाले आहे. प्रभाग 3मध्ये देखील असेच लोकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं आहे. हातावर पोट असणाऱ्या गोरगरीब जनतेच्या तोंडचा घास या पावसानं हिरावून घेतला आहे. त्यामुळे या नागरिकांना मूलभूत सुखसुविधा मिळाव्यात, त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना शासकीय मदत मिळावी यासाठी प्रभाग क्रमांक 3मध्ये मागील आठवड्यामध्ये जनसेवक धम्मदीप रोडे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत शासकीय कर्मचाऱ्यांमार्फत पंचनामे करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. प्रभागातील सागर कॉलनी, भीमा कोरेगाव नगर आणि इतर ठिकाणी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी स्वतः लक्ष देऊन शासनाच्या मदतीपासून कोणीही वंचित राहू नये यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांसोबत घरोघरी जाऊन पंचनामे करून घेतले आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. एकही बाधित कुटुंब मदतीपासून वंचित राहू नये यासाठी रोजच्या रोज घरी जाऊन पंचनामे करण्याचे काम हे सुरू करण्यात आलं आहे. नागरिकातून यामुळं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.